सन्माननीय मुख्याध्यापक आणि शिक्षक बंधू भगिनींनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या वॉटर पार्क म्हणजेच वेट अँड जॉयमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. इथे मौज, मस्ती, धमाल आणि ज्ञानाचा अनोखा संगम आहे. चला तर मग सज्ज व्हा तुमच्या आयुष्यातील सगळ्यात जबरदस्त स्कूल ट्रिपसाठी. Wet and Joy Shirdi, education meets exhilaration. आता तुम्ही म्हणाल, धम्माल स्कूल ट्रिपसाठी वेट अँड जॉय आणि साई तीर्थ या ठिकाणांचीच निवड का करावी? याची कारणं देखील तेवढीच भन्नाट आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक जण 2-3 राईड्स आणि एखादं तळं असलेल्या ठिकाणाला वॉटर पार्क समजतात. वॉटर पार्क म्हणजे नेमकं काय हे समजून घ्यायचं असेल तर वेट अँड जॉयला भेट द्या. इथली भव्यता, सुंदरता, सुरक्षितता, स्वच्छता, प्रशिक्षित स्टाफ, अतिशय वाजवी तिकीट दरांमध्ये 30 पेक्षा जास्त थ्रिलिंग राईडसह आपण देशातल्या पहिल्या साईतीर्थ थीम पार्कचाही आनंद घ्या. शिर्डीच्या Wet n Joy water park आणि साई तीर्थ थीम पार्कची सहल म्हणजे मनोरंजन आणि ज्ञानाचं उत्तम कॉम्बिनेशन आहे. तुमचं आरोग्य आणि सुरक्षितता आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. त्या दृष्टीने वॉटर पार्कमधील पाणी दररोज वॉटर ट्रीटमेंट आणि फिल्टर करून सुरक्षित करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही निर्धास्तपणे मजा करू शकता. आणि हो, ही ट्रीप फक्त मजेदार नव्हे तर शैक्षणिक अनुभव देणारी सुद्धा आहे. इथे तुम्ही वॉटर पार्कची कार्यप्रणाली, राईड्स कसं काम करतात याची माहिती, त्यासोबत 5D movie, robotic show, laser show, भारतीय पुरातन कला आणि आध्यात्मिक परंपरा हे सर्व अनुभवू शकता. आमच्या पार्कमध्ये तुम्हाला सुरक्षित वातावरण आणि अमर्याद आनंद घेता यावा यासाठी आमचे प्रोफेशनल सिक्युरिटी गार्ड्स शिवाय पाण्यात लाईव्ह गार्ड्स तुमच्यावर सतत लक्ष ठेवून असतात. 30 पेक्षा अधिक rides, rain dance, wave pool, lazy river यांसारखी एकूण 50 आकर्षणे. यामुळे वेट अँड जॉय शिर्डी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं पार्क ठरतं, जिथे दरवर्षी महाराष्ट्राबरोबरच शेजारच्या राज्यातून शालेय सहली येतात. दरवर्षी लाखाहून अधिक विद्यार्थी या दोन्ही पार्कच्या सहलींचा निखळ आनंद लुटत असतात. आणि जेवणाच्या बाबतीत काळजी करण्याची तर अजिबात गरज नाही, कारण आमच्याकडे आहेत वेगवेगळी रेस्टॉरंट आणि फूड स्टॉल, जिथे स्वच्छ, सात्विक आणि स्वादिष्ट जेवणाची मेजवानी तुमची वाट बघत आहे. तुम्हाला पिझ्झा हवा की पावभाजी, आमच्याकडे सर्वांसाठी सर्व काही आहे. आणि शिक्षक मित्रांनो, जर शिर्डीमध्ये मुक्कामाची सोय हवी असेल तर साईबाबा संस्थानाचे साई आश्रम भक्तनिवास आणि विविध हॉटेल्समध्ये अतिशय अफोर्डेबल रेट्समध्ये रूम्स आणि हॉल उपलब्ध आहेतच. सर्वात महत्त्वाचं, साईबाबांचं मंदिर वॉटर पार्कपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर असल्याने बाबांच्या दर्शनासाठी लवकर पोहोचता देखील येतं. वेट एन जॉय आणि साई तीर्थ शिर्डी इथे आपली ट्रिप अविस्मरणीय बनवा. हसा, खेळा, शिका आणि आपल्या मित्रांसोबत आयुष्यभर न विसरता येणाऱ्या आठवणी बनवा. तर मग तयार आहात ना एका बेस्ट स्कूल ट्रिपसाठी? बुकिंगसाठी दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. वेट एन जॉय आणि साई तीर्थ शिर्डी, जिथे आहे अमर्याद आनंद, ज्ञानविज्ञान आणि बरंच काही.